हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार तीन डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम भारी ट्विस्ट आलाय. नातखुळा लय भारी. आणि तुम्हाला हे थंबनेलवरून कळालंच असेल, आजच्या एपिसोडमध्ये चक्क दुष्यंतने कृष्णाला आपल्या बेडवर एकत्र झोपण्याची परवानगी दिली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की लग्नाच्या पहिल्याच रात्री दुष्यंतने कृष्णाला सांगितलं होतं की कृष्णा, आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं असू शकत नाही, मी तुला बायकोचं प्रेम देऊ शकणार नाही. आणि त्यानंतर कृष्णा ही जमिनीवर अंथरूण टाकून झोपायची आणि दुष्यंत हा बेडवर झोपायचा. पण आता कृष्णा आणि दुष्यंत या दोघांमधील अंतर कमी व्हायला लागलंय. दुष्यंतने कृष्णाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, पुन्हा एकदा भांगेत कुंकू भरलं आणि तिला आपलं बायको मानलंय. त्यामुळेच दुष्यंतने आता कृष्णाला बरोबर एकत्र बेडवर झोपण्याची परवानगी दिली आहे. आता या दोघांमध्ये थोडं अंतर तर आहे, दुष्यंतने मध्ये उशा ठेवल्या, पण लवकरच हे अंतर सुद्धा मिटेल आणि या दोघांचा रोमांस आपल्याला पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. मग एवढाच ट्विस्ट आला का? तर नाही, कृष्णाने चक्क baljabai समोर चुटकी वाजून तिला चॅलेंज दिलंय, ओपन चॅलेंज दिलंय, मी याच घरात राहणार आणि तुझ्या नाकावर टिच्चून दुष्यंत सरकारांबरोबर संसार करून दाखवणार. म्हणजे एकूणच आता halad rusli kunku hasla ही मालिका एका वेगळ्या वळणावर येऊन ठेपली आहे. आणि आता दुष्यंत आणि कृष्णाच्या रोमांस बरोबरच कृष्णा ही बाळजाबाईची कशी ठासते हे पाहायला सुद्धा खूपच मजा येईल. तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड खूप भारी होता. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा बाळजाबाईच्या रूममध्ये येते आणि चक्क बाळजाबाईचे पायच पकडते. ती म्हणते, baljabai, तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? तो गारुडी जे काही बोलला ते खोटं आहे, ते चुकीचं आहे, मी असं काहीच केलेलं नाहीये. मी दुष्यंत सरकारांचा जीव घेण्याचा विचार तरी कसा करू शकते? तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? पण baljabai ही खूप टेन्शनमध्ये, खूप रागामध्ये असल्याचा आव आणते आणि कृष्णाकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही. कृष्णाला खूप वाईट वाटतं. कृष्णा हात जोडून baljabai समोर उभी राहते आणि म्हणते, baljabai, माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही. जेवढा माझा दुष्यंत सरकारांवर विश्वास आहे, ते जेवढे मला महत्त्वाचे आहेत ना, तेवढेच तुम्ही सुद्धा मला खूप महत्त्वाचे आहात. baljabai, लहानपणापासून मी तुम्हाला पाहत आली आहे. पंचक्रोशीत तुमचा जसा वावर आहे, तुमचा जसा आब आहे, रुतबा आहे, तसा रुतबा मला स्वप्नात सुद्धा मिळणार नाही. आणि मी तुमचाच आदर्श नेहमी माझ्या डोळ्यासमोर ठेवायचे. त्यात तुम्ही जर माझ्यावर चिडलात, रुसलात तर मला ते नाही सहन होणार. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मला कधी माझ्या आईचं प्रेम नाही मिळालं, पण आईच्या रूपात तुमच्यासारखी सासू मला मिळाली. खरंच मी किती नशीबवान आहे. एवढा चांगला नवरा, एवढी चांगली सासू, एवढं चांगलं घर, आणि तुम्ही मला स्वतःपासून दूर करू नका, माझ्यावर चिडू नका. कृष्णा ही baljabai समोर विनवणी करत असते की मी असं काहीच केलेलं नाहीये, मला माफ करा. पण baljabai मात्र तिच्याकडे ढुंकूनही पाहत नाही, रागातच असते.
कृष्णाला खूप वाईट वाटतं. baljabai ही जळत्या निखाऱ्याने शेकोटीवर हात शेकत असते. कृष्णाचा नाईलाज होतो. आता बाजाबाईला स्वतःवर कसा विश्वास करायला लावायचा असा विचार करून ती चक्क एक जळता निखारा हातावर पकडते आणि तिचा हात भाजू लागतो. पण कृष्णा ही बाजाबाईला म्हणते, baljabai या जळत्या निखाऱ्याला साक्षी ठेवून मी माझ्या मेलेल्या बाची आण घेते आणि सांगते की मी स्वतःला सिद्ध करून दाखवणार की मी असं काहीच केलेलं नाहीये आणि खरं खोटं काय ते लवकरच सगळ्यांसमोर आणेन. बाजाबाईला मोठा धक्काच बसतो. baljabai कृष्णाच्या हातातून हा निखारा फेकून देते आणि खोट्या खोट्या काळजीचा आव्हान ते, अगं कृष्णे हे काय केलं, जळता निखारा हातावर काय ठेवला, तुला ज भाजलं असेल ना, जळत असेल ना. ती रडण्याचं नाटक करते. ती म्हणते, मानलं बाई, असा आतताईपणा करू नको, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू माझ्या दुष्यंतबरोबर असं काहीच करू शकत नाही असा माझा विश्वास पटलाय. जा आता थंड पाण्यात हात बुडव आणि त्याला मलम लाव. कृष्णा विचारते, baljabai तुम्ही मला माफ केलं ना, तुमचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे ना? तर baljabai म्हणते, हो हो, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, माफ केलं मी तुला, जा आता मलम लाव हाताला. असं म्हणून ती कृष्णाला तेथून जायला सांगते आणि आपली ऑस्कर विनिंग ॲक्टिंग सुरू करते किंवा थांबवते, कारण एवढा वेळ तर ती ॲक्टिंग करत होती आणि आता तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव, एक्सप्रेशन पूर्णपणे बदलतात. ती म्हणते, कृष्णा कृष्णा कृष्णा, काय करू बाई मी तुझं, जाऊ दे, तुला काय करायचंय ते करून घे, हात भाजून घे नाही तर पूर्ण जळून घे, मला काय फरक पडत नाही, उलट माझ्या तर मनासारखंच होईल. आणि baljabai हसू लागते. तर इकडे कृष्णा तिच्या रूममध्ये येते आणि हाताला भाजलेलं असतं त्यावर मलम लावत असते. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि कृष्णा हाताला मलम लावतीये हे पाहून विचारतो, काय ग कृष्णा, काय झालंय तुझ्या हाताला? तर कृष्णा म्हणते, अहो काय नाही काय नाही, मी ते स्वयंपाकघरात गेले होते ना तर थोडं हाताला भाजलंय. दुष्यंत चिडून म्हणतो, जे काम जमत नाही ते कशाला करायचं, काय येतं का तुला स्वयंपाकघरात, मग कशाला गेली होती? तर कृष्णा म्हणते, अहो मी असेच माझ्या कामासाठी गेले होते. दुष्यंत चिडून म्हणतो, तुला सांगितलंय ना तुझी तब्येत ठीक नाहीये, अजूनही अशक्तपणा आहे, मग गुपचूप आराम करायचा, काही गरज नाहीये किचनमध्ये जायची आणि कामं करायची, झोप आता गुपचूप. असं म्हणून तो कृष्णाला आराम करायला सांगतो. तर कृष्णा ही चक्क तिचा अंथरून घेऊन येते आणि जमिनीवर टाकू लागते. दुष्यंत विचारतो, हे काय करतेस तू? तर कृष्णा उत्तर देते, आता तुम्ही तर म्हणालात की अंथरूण टाकून झोपून घे, मग झोपायला अंथरूण तर टाकावेच लागेल ना. तर दुष्यंत म्हणतो, त्याची काही गरज नाहीये, आजपासून तू बेडवरच झोपायचं. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत तिला खांद्याला पकडतो आणि बेडवर बसवतो आणि म्हणतो, मला माफ कर कृष्णा, मी तुला कधी बेडवर झोपू दिलं नाही, पण आजपासून तू या बेडवरच झोपायचं. कृष्णा त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागते आणि विचारते, दुष्यंत सरकार एवढं झालं तरी तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
तर दुष्यंत म्हणतो, कृष्णा ही साहजिक गोष्ट आहे ना, तू स्वतः माझा जीव वाचवला, तुझा जीव धोक्यात घातला, मग तुला जर मला मारायचं असतं तर तू हे का केलं असतं? आणि माझा बाहेरच्या व्यक्तीवर विश्वास नाहीये, त्यामुळे माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. कृष्णाला खूप आनंद होतो. कृष्णा त्याला विचारते, वा वा, आता तर खूप विश्वास आहे, तसं तर माझ्याशी नेहमी भांडत असता. दुष्यंत चिडून म्हणतो, अरे मग तू वागतेस तशी, कशी वागते त्यामुळे मी तुझ्याशी भांडत असतो, आणि बस झालं, गुपचूप झोप आता. आणि कृष्णा ही त्याच्याकडे प्रेमाने पाहून हसू लागते आणि तिच्या डोळ्यात दुष्यंतला प्रेम दिसतं. ही कृष्णा पुन्हा एकदा आपल्या लव्ह स्टोरीचा विचार करते की काय असं म्हणून दुष्यंत घाबरतो आणि बेडच्या दुसऱ्या बाजूला जातो. पण त्याने कृष्णाला बेडवर झोपायची परवानगी तर दिली आहे, पण दोघांमध्ये अंतर असायला हवं म्हणून तो चक्क दोघांमध्ये उशांची भिंत बनवतो, उशामध्ये ठेवतो आणि झोपी जाऊ लागतो. तो कृष्णाकडे पाहतो तर कृष्णा त्याला thank you म्हणते. दुष्यंत विचारतो, thank you कशासाठी? तर कृष्णा त्याला सांगते, आज तुम्ही माझ्या वाढदिवशी माझा दिवस इतका स्पेशल केलाय आणि मला दोन खूप चांगल्या भेटवस्तू दिल्यात. सगळ्यात आधी तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, ते माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही मला माझा अधिकार दिला, मला या बेडवर झोपण्याची परवानगी दिली. दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, आता झोप, आराम कर. दुष्यंत हा झोपी जातो. कृष्णासुद्धा बेडवर झोपते. या दोघांमध्ये अंतर असतं, दोघांमध्ये उशांची भिंत असते. दोघेही दोन विरुद्ध दिशेला तोंड करून झोपतात, पण शेवटी त्यांच्यामधील अंतर हे कमी झालंय. कालपर्यंत जमिनीवर अंथरूण टाकून झोपणारी कृष्णा आता दुष्यंतच्या बेडवर त्याच्याबरोबर झोपलेली असते. म्हणजेच या दोघांमधील अंतर आता कमी व्हायला सुरुवात झाली आहे आणि आता मध्ये जी उशांची भिंत आहे ती सुद्धा एक ना एक दिवस निघून जाईल आणि दोघे एकरूप होतील एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, खरंच हा सीन खूप भारी होता. दुष्यंत आणि कृष्णा या दोघांचं नातं थोडे पुढे सरकलंय हे पाहून खूपच छान वाटलं. सकाळ होते, सूर्य उजाडतो आणि कृष्णा ही चांगल्या संस्कारी सुनेप्रमाणे तुळशी मातेची पूजा करते. तुळशी मातेला पाणी घालते, हळद कुंकू वाहते आणि त्यानंतर नमस्कार करते. ती तुळशी माईला म्हणते, तुळशी माय, आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. कालचा दिवस तर खूप भारी होता. दुष्यंत सरकारांनी मला इतकं मोठं सरप्राईज दिलं, मला भेटवस्तू दिल्या, माझा वाढदिवस किती चांगला साजरा केला. खरंच मी किती नशीबवान आहे. मला इतकं चांगलं सासर मिळालंय, मला इतका चांगला नवरा, इतकी चांगली सासू, इतकं चांगलं कुटुंब मिळालंय. खरंच यापेक्षा मला आणखीन काय हवंय? या सगळ्यांना आनंदी ठेव, सुखी ठेव, अशीच माझी प्रार्थना आहे. अशी प्रार्थना ती तुळशी माईला करते. पण ज्या सासूचे ती इतके गोडवे गात असते ती सासू मात्र खूप चिडलेली असते. baljabai ला राग आलेला असतो. मैनावती तिला म्हणते, baljabai तुमचा प्लॅन तर एकदम भारी होता, पण आता तुमचा लेक दुष्यंतच त्या कृष्णाच्या पूर्ण आहारी गेलाय, त्याने तिची बाजू घेतली, मग आपण तरी काय करणार, तुम्ही भारी प्लॅन बनवला होता. तर baljabai म्हणते, व्हय मी तर भारीच प्लॅन बनवला होता, तो सापसुद्धा मीच त्या गारुड्याला सोडायला सांगितला होता. मला वाटलं होतं तो साप कृष्णाला चावल, पण तो तर दुष्यंतलाच चावला. काय सांगू तुला, माझा जीव तर अर्धा वरच गेला होता, पण माझा दुष्यंत वाचला म्हणून मी देवाची आभारी आहे. पण एक प्लॅन फ्लॉप झाला म्हणून काय झालं, मी आणखीन प्लॅन बनवणार, त्या कृष्णाला घराबाहेर काढल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तर मैत्रिणींनो, येथे मोठा खुलासा झालाय की जो साप दुष्यंतला चावला होता तो साप baljabai नेच त्या गारुड्याला घरात सोडायला सांगितला होता आणि साप चावल्याने कृष्णाचा जीव घ्यायचा असा तिचा प्लॅन होता. कालपर्यंत फक्त कृष्णाला घराबाहेर काढायचा असा विचार करणारी baljabai आता तिच्या जीवावर उठलीये. कृष्णाला घराबाहेर काढता येत नाही म्हणून ती चक्क कृष्णाचा जीव घ्यायला तयार झालीये, त्याला मारणारे आणि याच्यापेक्षा मोठा निर्लज्जपणा दुसरा कोणताच असू शकत नाही. baljabai ही आता राक्षसी प्रवृत्तीवर उतरलीये, दानवी शक्ती बनलीये आणि कृष्णाला तिच्यापासून वाचणं खूप अवघड असणार आहे. तर इकडे आपली साधी भोळी कृष्णा तुळशीमाईची पूजा उरकते आणि घरामध्ये येत असते आणि त्याच वेळेस baljabai आणि मैनावतीचं बोलणं सुरू असतं. कृष्णा ही घरामध्ये येते आणि तिच्या कानावर baljabai चे शब्द येतात, त्यामुळे तिला मोठा धक्काच बसतो. कारण baljabai म्हणते, मैनावती माझा हा सापाचा प्लॅन जरी फेल झाला असला तरीसुद्धा त्या कृष्णाला मी सोडणार नाहीये. सापाच्या विषापासून ती वाचेल, पण या baljabai च्या विषापासून तिला कोण वाचवणार, माझ्या डंखापासून तिला कोण वाचवणार. कृष्णाच्या पायाखालची जमीनच सरकते जेव्हा तिला समजतं की हे सगळं baljabai ने केलं होतं. baljabai नेच घरात साप सोडायला सांगितला होता, जो साप दुष्यंतला चावला आणि मग त्या विषाचा परिणाम कृष्णावर सुद्धा झाला होता. तिचा विश्वासच बसत नाही. ती म्हणते, मी आता यानंतर एका एकच्या एक भारी प्लॅन बनवणार. तर मैनावती म्हणते, व्हय baljabai, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. जसं तुम्ही दागिने चोरीचा आरोप कृष्णावर लावला होता तसाच एखादा भारी प्लॅन तुम्ही बनवाल. हे ऐकून तर कृष्णाच्या तळपायाची आग मस्तकातच जाते. तिचा विश्वासच बसत नाही. baljabai च्या सांगण्यावरूनच त्या मुलीने चक्क देवी आईच्या दागिन्यांची चोरी केली होती आणि संपूर्ण आरोप हा कृष्णावर लागला होता. पण कृष्णाने स्वतःला निर्दोष सिद्ध केलं होतं. कृष्णाला या सगळ्या गोष्टी आठवतात आणि तिला समजतं की आजपर्यंत तिच्यावर जे जे संकट आले आहेत ते सगळं baljabai मुळे झालंय. baljabai नेच तिच्याविरुद्ध कट कारस्थान रचलंय. मैनावती ही रूमच्या बाहेर निघून जाते. त्यानंतर कृष्णा तेथेच उभी असते. baljabai आणखीन काय बोलते हे ऐकण्याचा प्रयत्न करते. baljabai पाणी पिण्यासाठी पाण्याचा ग्लास हातात घेते आणि म्हणते, कृष्णे तुला काय वाटतं, तू दुष्यंतच्या मनात घर करशील का? नाही, मी तुला दुष्यंतच्या मनात घर नाही करून देणार.
उलट मी तुला त्याच्या मनातून कायमचं उतरवणार आणि असं उतरवणार की एक ना एक दिवस दुष्यंत हा स्वतः तुला हाताला धरून घराबाहेर काढेल. त्याशिवाय माझा जीव शांत नाही व्हायचा. आणि ती पाणी पिणार. इतक्यात कृष्णा रूममध्ये येते आणि म्हणते, नाही काढणार. कृष्णाचा आवाज ऐकून baljabai ला जबर धक्काच बसतो. कृष्णाने आपलं सगळं बोलणं ऐकलं असं तिला वाटतं. ती मागे वळून पाहते तर कृष्णाच्या डोळ्यामध्ये आग असते, कृष्णाच्या डोळ्यामध्ये राग असतो. कृष्णा ही baljabai समोर येते आणि म्हणते, baljabai मी तुम्हाला देवी मानलं होतं, देवी, हे तुमचं खरं रूप आहे का? मला विश्वासच पटत नाहीये. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही चक्क स्वतःच्या मुलाच्या जीवावर उठला. किती निर्लज्ज आहात तुम्ही, तुम्ही किती नालायक आहात, नालायक. baljabai चिडून म्हणते, ए कृष्णे, कोणाशी बोलते समजतंय का तुला? तोंड सांभाळून बोल. तर कृष्णा चिडून म्हणते, समजतंय ना, कालपर्यंत नव्हतं समजत की तुमचं खरं रूप काय आहे. baljabai मी तुम्हाला देवी समान मानलं होतं, तुमचे पाय धुवून पाणी प्यावं असं कधी कधी मला वाटायचं, तुमची पूजा करायची मी पूजा, आणि तुम्ही तर राक्षस निघाला, राक्षस. किती वाईट आहात तुम्ही, स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या मुलाचा बळी द्यायला निघालात. मी आता हे सहन करणार नाहीये, मी आत्ताच्या आत्ता जाते आणि दुष्यंत सरकारांना सगळं सांगते, तुमचं खरं रूप सांगते. baljabai म्हणते, सांग सांग, काय सांगायचं ते सांग, पण पुरावा कुठे? पुराव्याशिवाय तो तुझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही. मी माझ्या लेकाला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, कधी त्याच्या पायाला धूळ माती चिखल सुद्धा लागू दिला नाही, आणि आज एक मुलगी येते आणि ती त्याच्या आईविरुद्ध बोलते, मग तो काय विश्वास ठेवणार आहे का? तू किती जरी कोकलली ना तरी माझा दुष्यंत कधीच तुझ्यावर विश्वास नाही ठेवायचा. कृष्णाला हे पटतं. baljabai च्या हातामध्ये पाण्याचा ग्लास असतो, ती पाण्याचा ग्लास असा वर पकडते. कृष्णाला समजतच नाही की baljabai काय करण्याचा प्रयत्न करते आणि baljabai ही चक्क पाण्याचा ग्लास खाली फेकून देते. हा काचेचा ग्लास असतो, तो खाली फुटतो. तर baljabai म्हणते, अगं बाई, पाण्याचा ग्लास तर फुटला, पण कुणी फोडला? मी फोडला हे तुला माहिती आहे, पण मी फोडला याचा पुरावा तुझ्याकडे काय आहे आणि हे तू कसं सिद्ध करून दाखवणार? कृष्णाला समजतच नाही की baljabai काय म्हणण्याचा प्रयत्न करतेय. baljabai म्हणते, हेच कळत नाही का तुला? तू कसं सिद्ध करणार? तुझ्याकडे पुरावाच नाहीये. मी कशी आहे हे तुला माहितीये, पण तू दुष्यंत समोर हे कसं सिद्ध करणार? त्यामुळे जोपर्यंत पुरावा नाहीये तोपर्यंत मी या घरात आणि तू या घराच्या बाहेर. कृष्णाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, हे तुमचं खरं रूप आहे का baljabai? किती कजाग आहात तुम्ही, किती कटकारस्थानी आहात. ज्या दिवशी दुष्यंत सरकारांना तुमचं खरं रूप कळेल त्या दिवशी त्यांचा आई या शब्दावरचा विश्वास उडून जाईल. तुम्हाला आई म्हणण्याची सुद्धा त्यांना लाज वाटेल, याची तरी तुम्हाला जाण आहे का? पण निर्लज्ज baljabai ला कशाची जाण नसते. ती जे काही करते मी योग्यच करते असं तिला वाटतं. त्यामुळे कृष्णाने तिला कितीही समजावण्याचा प्रयत्न केला तरी तिला काहीच फरक पडत नाही.
baljabai म्हणते, तू काहीही केलं, कितीही केलं तरी मी तुला या घराबाहेर काढणारच, कारण तू माझ्या रस्त्यात आडवी आलीये. जेव्हापासून तू मला भेटतीये तेव्हापासून तू माझा अपमान करत आलीये. मी चुकीचा न्याय करते, मी चुकीचं वागते. तू मला माझी डेअरी विकू दिली नाही, तू माझा सगळा प्लॅन फ्लॉप केला, त्या जयकांशी लग्न केलं नाही आणि मग माझ्या लेकाशी लग्न करून माझी सून बनून या घरात आली. उकिरड्यावरची तू, तुझी लायकी आहे का माझी सून बनण्याची? कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि कृष्णा चिडून म्हणते, मी नव्हते आले माझ्याशी लग्न करा असं म्हणायला. हे जे सगळं झालं ते परिस्थितीमुळे झालंय आणि यात माझी किंवा दुष्यंत सरकारांची काय चूक आहे? आणि तुम्ही हे जी काही कटकारस्थानं करताय ना ते खूप चुकीची आहे. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या लेकाचा जीव घ्यायला निघाला. त्या दिवशी दुष्यंत सरकारांना काही झालं असतं, त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर काय केलं असतं तुम्ही? आणि तुम्ही चक्क आपल्या गावदेवीचे सोन्याचे दागिने चोरायला सांगितले त्या चंद्रीला. अहो कुठे फेडणारे तुम्ही हे पाप? किती मोठं पाप केलंय तुम्ही, तुम्हाला कळतंय तरी का? पण baljabai ला मात्र ह्या कशाचंही देणं घेणं नसतं. पैसा, सत्ता याचा मास तिला आलेला असतो आणि ती कृष्णाला म्हणते, तू काही जरी बोलली ना तरी हे माझं सत्य आहे, हे माझं खरं रूप आहे आणि तू हे जगासमोर कधीच आणू शकणार नाही. माझ्या दुष्यंत समोर तर नाहीच नाही. तू कितीही ओरडली, त्याला कितीही सांगितलं की तुमची आई अशी कजागे, अशी कटकारस्थानी आहे, तिने हे केलं, तिने ते केलं, तरीही तो कधीही तुझ्यावर विश्वास ठेवायचा नाही. मी तर म्हणते आत्ताच्या आत्ता दुष्यंतला जाऊन सगळं सांग. दुष्यंत एवढा चिडेल की स्वतःहून तुझा हात धरून तुला घराबाहेर काढेल. त्यामुळे माझ्याविरुद्ध त्याला काही सांगायची कधीच हिंमत करू नको. कृष्णा खूप चिडलेली असते. baljabai चा हा खरा चेहरा पाहून तिला किळस वाटते. ती म्हणते, खरंच baljabai, मी तुम्हाला आदर्श मानायचे, पण आज मला तुमची लाज वाटते, लाज. आई शब्दाला तुम्ही लाज आणलीये. तुमच्यासारखी बाई, तिला बाई तरी कसं म्हणावं? तुम्हाला बाई म्हणण्याची सुद्धा मला लाज वाटतीये. baljabai खूप चिडते. तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता. आजच्या एपिसोडमध्ये दोन मोठे ट्विस्ट आले. पहिला ट्विस्ट म्हणजे दुष्यंतने चक्क कृष्णाला त्याच्याबरोबर बेडवर झोपायला सांगितलं. म्हणजे या दोघांमधील अंतर आता हळूहळू कमी होतंय आणि लवकरच दोघे एकत्र येतील एवढं मात्र नक्की. आणि त्यापेक्षा मोठा ट्विस्ट आला की baljabai चा खरा चेहरा कृष्णाला समजलाय. baljabai ही किती कट कारस्थानी, किती कजाक बाई आहे हे कृष्णाला समजलंय. आणि आजपर्यंत baljabai ही कृष्णासमोर दाखवायचे वेगळे आणि खायचे वेगळे असं करायची. कृष्णासमोर मी खूप चांगली बाई आहे, मी तुझी खूप काळजी करते, तुला सांभाळून घेते असा आव आणायची आणि मग कृष्णाच्या पाठीमागून वार करायची.
त्यामुळे कृष्णा ही घायाळ व्हायची. पण देवी आईची साथ असल्यामुळे कृष्णा प्रत्येक संकटातून बाहेर पडली आणि baljabai ची तिने चांगलीच ठासली होती. पण आता मात्र कृष्णाला baljabai चा खरा चेहरा समजलाय. baljabai ही कशी कजाकबाई आहे हे कृष्णाला समजलंय. त्यामुळे यानंतर baljabai ने कोणताही वार केला तरीसुद्धा कृष्णा ही तिला पुरून उरणार आणि तिच्या प्रत्येक वाराला ती प्रत्युत्तर देणार आणि baljabai ची चांगलीच ठासणार, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा आजचा एपिसोड नक्कीच आवडला असेल. आजचा एपिसोड तर भारीच होता, पण याच्या पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे. मग पुढच्या एपिसोडमध्ये काय ट्विस्ट येणार आहे? तर मैत्रिणींनो, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा ही चक्क baljabai समोर चुटक्या वाजवणार. मी तुम्हाला चॅलेंज करते, मी याच घरात राहणार, दुष्यंत सरकारांबरोबर संसार करून दाखवणार, तुमच्या नाकावर टिच्चून तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, मी या घराबाहेर नाही जाणार. त्यामुळे baljabai च्या पायाखालची जमीनच सरकेल. कृष्णासारखी गरीब मुलगी चक्क या baljabai ला असं चुटकी वाजून चॅलेंज देतीये म्हणून तिला खूप राग आलेला असेल. कृष्णा तर तेथून निघून जाईल, पण baljabai निश्चय करेल, आता मी या कृष्णाला सोडणार नाही. मैत्रिणींनो, विचार करा, आजपर्यंत कृष्णाला baljabai चं खरं रूप माहीत नव्हतं. कृष्णा तिच्या विरोधात नव्हती, तरीसुद्धा baljabai ने चक्क तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता. विषारी साप तिच्या अंगावर सोडला होता, तिच्यावर गावदेवीचे दागिने चोरल्याचा आरोप लावला होता. मग आता तर कृष्णा तिला नडायला लागलीये, चक्क तिला चुटकी वाजून बोट दाखवून तिने चॅलेंज केलंय. मग आता baljabai काय करणार? baljabai आता खूपच चिडेल आणि आपला सगळा क्रोधाग्नी नक्कीच कृष्णावर सोडेल, एवढं मात्र नक्की. आणि कृष्णा ही चक्क दुष्यंतजवळ येईल. ती दुष्यंतला baljabai बद्दल काहीच सांगणार नाही, कारण कितीही सांगितलं तरी दुष्यंतला ते पटणार नाहीये. त्यामुळे कृष्णा ही दुष्यंतला वेगळ्या पद्धतीने या सगळ्यासाठी तयार करण्याचा प्रयत्न करेल. ती दुष्यंतला म्हणेल, दुष्यंत सरकार, आता तुम्ही गावातच राहायचं ठरवलंय ना, मग गावात आपले जे व्यवसाय आहेत, मग तो डेअरीचा असो, साखर कारखान्याचा असो, आपली शेती असो, त्याच्याकडे लक्ष द्या, त्याच्यात मन रमवा आणि तो सुद्धा आपला व्यवसायच आहे ना, त्यामुळे आपल्या गावाचं भलं होईल, तुमचं सुद्धा मन रमेल. दुष्यंत या गोष्टीचा विचार करू लागेल. पण कृष्णा विचार करेल, दुष्यंत सरकार, ज्या दिवशी तुम्हाला baljabai चा खरा चेहरा कळेल त्या दिवशी तुम्ही खूप दुःखी होणार आहे. baljabai च्या हातात आपली पूर्ण पंचक्रोशी आहे, पाच गावं आहे, पाच गावांचा कारभार करण्याची लायकी नाही आहे baljabai ची. आणि तुमच्यासारखा चांगला माणूस जर या पाच गावांचा कारभार करत असेल तर खूपच चांगलं होईल, गावाचं भलं होईल, असा कृष्णाचा विचार असणार आहे. म्हणजे एकूणच आता कृष्णाने ठरवलंय की ती baljabai ला या गावाच्या कारभारावरून सुद्धा दूर करणार आहे. दुष्यंत समोर baljabai चं खरं रूप आणणार, संपूर्ण गावासमोर baljabai चं खरं रूप आणणार आणि दुष्यंतला या गावाचा सरपंच बनवणार, गावाचा सर्वे सर्वा बनवणार.
तर मैत्रिणींनो, खरंच पुढील एपिसोडसुद्धा खूप भारी असणार आहे आणि आता halad rusli kunku hasla या मालिकेत एकानंतर एक भारी भारी ट्विस्ट येतील एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला सुद्धा आजचा एपिसोड आवडलाय ना, नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.